नमस्कार मंडळी, तर आज आपण आणलेलं आहे खाडीतून चिंबोऱ्या आणि त्या चिंबोऱ्यांचा आपण इथं करणार आहे मसाला. तर चला पाहून घ्या मसाला काय काय कोणकोणत्या मसाल्यामध्ये लागतं आयटम. तर बघा, या आपल्या चिंबोऱ्या आहेत मित्रांनो, आपण या विकत आणलेल्या आहेत, खाऱ्या चिंबोऱ्या आहेत मस्त. तर चला, इथं अद्रक लसणाची पेस्ट, लाल मिरची, खोबऱ्याचा, कोथिंबीर, मीठ, हळद, गरम मसाला, टोमॅटो आणि आपला सिक्रेट मसाला, मच्छीसाठी आपण सिक्रेट वापरतो तो. तर चला पहिले आपण सुरुवात धुवून घेऊ स्वच्छ पाण्यामध्ये आणि त्यांना कापून पण घेऊ. बघा, अशा प्रकारे त्यांना साफ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि हा मसाला आपण आगरी पद्धतीने बनवणार आहे मस्त. आणि तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा कशा प्रकारे मसाला बनवतो आणि एक नंबर लागतं मित्रांनो. या पद्धतीने बनवल्यावर तर खायला आणि खूप छान आणि झटकेपट होणारी रेसिपी आहे मित्रांनो. अशा प्रकारे साफ स्वच्छ धुवून घेतल्या. आता त्यांना मधून कापायचे आहेत. आपण मधून डायरेक्ट म्हणजे दोन भाग करून घेणार आहे, कारण जेणेकरून मसाला त्याच्या आतमध्ये गेला पाहिजे, पूर्ण नाही ठेवायचे आपल्याला चिंबोरी गाव खेऱ्यावरती. अशाच बघा, अशा कटिंग करून. तर चला प्रोसेस आपण आता चालू करू मित्रांनो. मग एकदम लक्ष लावा, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता मस्त एकदम मसाला. आता आपण सुरुवातीला तेल टाकू मित्रांनो. चिंबोरीमध्ये तेलाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे, कारण तरी पाहिजे चिंबोरीच्या मसाल्यासाठी मस्त. अद्रक लसणाची पेस्ट, तेल गरम झाल्यावरती अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे मित्रांनो. लगेच त्याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे मित्रांनो. तेलावरती टोमॅटो टाकायचा आहे. तेलावरती टोमॅटो गल्ला पाहिजे पूर्ण. इथे थोडासा गरम मसाला घेतलेला आणि आपला सिक्रेट मसाला आहे तो पण मित्रांनो तेलावरती टाकलेला आहे. बघा, लाल मसाला, आपला आगरी मसाला, हल्दी पावडर, अशा प्रकारे मस्त मित्रांनो त्याला हलवून घ्यायचा आहे. बघा, मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे त्याचा मसाला झाला पाहिजे. किती सुंदर दिसतो ना मित्रांनो मसाला. मसाल्यामध्ये जास्त काही लागत नसतं. आणि आता लगेच त्यात आपल्या चिंबोऱ्या सोडून द्यायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या. या प्रकारे मित्रांनो प्रोसेस आहे. अशा प्रोसेसमध्ये तुम्ही बनवा, मस्त एकदम खूप छान लागतात आणि खाण्यासाठी एकदम मस्त. आणि हॉटेल लाईनला पण मित्रांनो असंच बनवतात, पण कसं असतं मधीतून तोडत नाही त्यांना, कारण हॉटेल लाईनमध्ये आता ही खोबरा पावडर आहे ती आपण त्याच्यात ॲड केलेली आहे. आणि ही गोष्ट लगेच त्याच्यामध्ये सोडायची आहे. खोबरा पावडर पण लगेच, मीठ वगैरे बघा आपण त्याच्यात आता लगेच सोडलेलं आहे. या गोष्टी आहेत. अशा प्रकारे तुम्ही फॉलो करा आणि अशा प्रकारेच बनवा मित्रांनो, खूप सुंदर लागतं आहे मस्त. बघा याच्यामध्ये एकदम प्रॉपरली मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये काम करा, या प्रकारचा मसाला तुम्ही तयार करा. आणि आता नॉर्मली त्यात पाणी ॲड करायचं आहे आणि गरम करायला आपल्याला एक उकळा घ्यायचा आहे मित्रांनो. त्यासाठी आता आपण त्याच्यावर झाकण देऊ. बघा अशा प्रकारे उकळा घ्यायचा आहे. किती सुंदर दिसतंय ना मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला चिंबोरी मसाला बनवायचा आहे. आता तो कोथिंबीर आपण ॲड करू त्याच्यात आणि परत एकदा झाकण देऊन आपण ठेवून देऊ. थोडासा त्याच्यामध्ये पाणी बघा अशा प्रकारे पूर्ण मसाला रेडी झालेला आहे आणि आपली चिंबोरी पण तयार झालेली आहे. तर ज्याला कोणाला चिंबोरीचा याचा मसाला आवडला असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किती सुंदर दिसतं मित्रांनो, आणि खायला पण एक नंबर लागतं. तर चला धन्यवाद मित्रांनो.